घरफोडीचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश, दोघा चोरट्यांना अटक. शहापूर परिसरातील महात्मा फुले सोसायटीतील घरफोडीचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आलं. या प्रकरणी आकाश राजेंद्र देशिंगे वय एकवीस राहणार धनगर गल्ली शहापूर व आतिक नजीर कुरेशी वय एकवीस राहणार गाव चावडीजवळ अशी त्यांची नावे असून त्यांच्याकडून पंच्याहत्तर हजाराचे दहा ग्राम वजनाचे दागिने व मोबाईल असा ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील आकाश देशिंगे याच्यावर यापूर्वी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शहापूर परिसरातील महात्मा फुले सोसायटीतील एका घरात कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून घरातील शोकेशमधील सोन्याचे दागिने, मोबाईल असा मुद्देमाल लंपास केला होता. या घरफोडीचा तपास सुरू असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार यांना प्राप्त माहितीवरून आकाश देसिंगे व अतिक कुरेशी या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दागिने व मोबाईल असा ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे व सादिक कुरणे यांच्या पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.